आता ज्या पद्धतीने एक वातावरण किंवा नरेटिव्ह तयार करण्यात आलेलं आहे की बाबा मुसलमानांच्या घरात जाऊन त्यांना मारलं किंवा त्यांच्यावर हल्ले केले, पण दुसरी बाजू हे कोणच सांगत नाही की बाबा ते लोक पण तलवारी घेऊन त्या पद्धतीने तिथे तयार होते, तलवारी घेऊन शिवभक्तांच्या आणि hindu समाजाच्या अंगावर चालून आले, मग त्या तलवारी आल्या कुठून? हे बिचारे एवढे सगळे त्या गडावर राहणारे सोजवळ लोक आहेत, गरीब लोक आहेत, जे यासीन भटकलला आपल्या बरोबर ठेवतात. फार सोजवळ लोक आहेत, तर फार साधे लोक आहेत. म्हणजे एवढे साधेपणाचं सर्टिफिकेट ह्या लोकांना द्यायला पाहिजे की जो अतिरेकी यासीन भटकल ह्यांच्या ह्या विशालगडाच्या परिसरामध्ये येऊन राहतात, ह्यांची तलवारी आल्या कुठून? ह्यांच्या मस्जिदीमध्ये तेव्हा तलवारी ठेवलेल्या त्या आल्या कुठून? या सगळ्याचा प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे ना. आता नुसतं शिवभक्तांवर आणि hindu समाजाची एकंदरीत प्रतिमा खराब करण्याचा जो काय प्रयत्न होतोय, काय शाहू महाराज जे खासदार आहेत त्यांना मतदान करणारे का hindu नव्हते का? नुसतं मुसलमान समाजाच्या वर कोण इथे त्या इथे ते निवडून आले होते का? म्हणजे एकंदरीत आता hindu समाजाची प्रतिमा खराब करायची, शिवभक्तांची प्रतिमा खराब करायची, पण मुळामध्ये आमच्या गड किल्ल्यांवर हे जे काय हिरवी चादर टाकण्याची जी मोहीम सगळ्या राज्यामध्ये सुरू केलेली आहे ते आम्हाला आम्ही बसून सहन करत बसायचं का? आणि मग जेव्हा अतिक्रमण काढायला आमचे लोक तिथे जाणार, अतिक्रमण लोक काढण्यासाठी प्रशासन जाणार, मग हे लोक गोर गरीब हे सगळ्या गोष्टी, मग तुम्ही त्या लोकांना वेगळ्या जागेवर राहायला सांगा ना. आमच्या गड किल्ल्यांवर कशाला? आमच्या महाराजांचा गड किल्ला आहे, छत्रपती शिवरायांचा गड किल्ला आहे ते.
नितेशजी, नितेशजी.
nitesh rane महायुतीचा आक्रमक चेहरा आहेत आणि त्यांच्या बोलण्याचा योग्य तो परिणाम होत असतो ही गोष्ट कोणीही नाकारू शकणार नाही. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची घटना घडल्यानंतर संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एकोणीस तारखेला सर्व मुस्लिमांनी एकत्र येऊन कोल्हापूरला मोर्चा काढावा असं आवाहन केलं. हे आवाहन करत असताना इम्तियाज जलील यांनी हिंदूंवर खूप आरोप देखील केले, मात्र त्या सगळ्या आरोपांचं खंडन यथोचित प्रकारे nitesh rane यांनी पत्रकार परिषदेतून पत्रकारांनी साधलेल्या संवादातून स्पष्ट केलं. nitesh rane यांनी इम्तियाज जलील यांची बोलतीच बंद करून टाकली आणि नुकतीच एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांनी इशारा दिला आणि त्यानंतर इम्तियाज जलील यांनी एक पाऊल मागं घेतलेलं आहे आणि कोल्हापूरला जो मोर्चा होणार आहे तो आता रद्द करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बोलणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला कदाचित आता जाणवलं असेल. काँग्रेसच्या नाना पटोले यांचं म्हणणं असं आहे की आता महाराष्ट्रामध्ये धर्माचं राजकारण करू नका, धर्मावरून राजकारण होता कामा नये. बोलतंय कोण? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. अहो, काँग्रेसच्या कार्यकाळातच या गड किल्ल्यांवर अतिक्रमण झालं, काँग्रेसनेच आतापर्यंत धर्माचंच राजकारण केलेलं आहे. विशिष्ट धर्माला, विशिष्ट समुदायाला कुरवाळणं ही काँग्रेसची आतापर्यंत राजकारण करण्याची पद्धत. आणि आता हे लोक शिकवणार की धर्मावरून राजकारण करू नका म्हणून. विशाळगडासह महाराष्ट्रातल्या इतर गडांवर देखील जे अतिक्रमण झालेलं आहे ते पाडायलाच पाहिजे आणि यासाठी आणखी मोठी मोहीम हातात घ्यावी लागली तरीही शिवभक्तांनी आणि शिवप्रेमींनी ती हातात घ्यावी. आमचा त्या मोहिमेला पूर्ण पाठिंबा आहे. आपल्या गडकिल्ल्यांवर जेव्हा अतिक्रमण होत होतं तेव्हा ही राजकीय मंडळी मूग गिळून बसलेली होती. मग आता यांना पुळका कशासाठी आलेला आहे? तर केवळ यांना आता महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या किंवा होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा हिरवी मतं हवी आहेत. nitesh rane यांनी इम्तियाज जलील यांना झोडपून काढताना एक खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की या मुसलमानांच्या घरामध्ये तलवारी आल्या कुठून? शिवाय तो अतिरेकी यासीन भटकळ या लोकांच्या घरी येऊन राहायचा, त्याला हे आश्रय देत होते. यावरूनच हे अतिरेक्यांना समर्थन देतात हे स्पष्ट होतंय ना. जे लोक घातपात करण्यासाठी घरामध्ये शस्त्र ठेवतात आणि अतिरेक्यांना थारा देतात, अतिरेक्यांना आपल्या घरामध्ये आश्रय देतात, अशा लोकांची गयावया करायची तरी कशासाठी? असे आणखी किती यासीन भटकळ आपल्या गडकिल्ल्यांवर या अनधिकृत इमारतींमध्ये, अनधिकृत बांधकामामध्ये आश्रयाला आहेत याचा तपास व्हायलाच हवा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर या मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. हिंदूंचा आणि हिंदुत्वाचा आवाज बुलंद करा. हिंदुत्वाचा विचार पुढे नेणाऱ्यांना बळकटी द्या. विशाळगडावरील अतिक्रमण उद्ध्वस्त करणाऱ्या शिवभक्तांचा, शिवप्रेमींचा आम्हाला अभिमान आहे, आमचा त्यांना पाठिंबा आहे. मित्रांनो, तुमचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांना पाठवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं आवश्यक आहे. म्हणूनच आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.